शक्तिपीठ महामार्ग रद्द करायला शासनाला भाग पाडणार: भाई दिगंबर कांबळे. तासगाव तालुक्यातील गव्हाण येथे अग्रणी नदीत शक्तिपीठ महामार्ग भ्रष्टाचाराचे गाठोडे प्रतिकात्मक पुतळ्याचे विसर्जन करण्यात आले. शक्तिपीठ रद्द होण्यासाठी आणि शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी शेतकऱ्यांचे अनोखे आंदोलन गव्हाणमध्ये पार पडले. यावेळी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. टी एस न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
देव जय शक्तीपीठ, भक्तीपीठा मागून शक्तीपीठाचा घाट. जय देव जय देव जय देव जय देव जय शक्तीपीठ, भक्तीपीठा मागून शक्तीपीठाचा घाट. जय देव जय देव. बाधितांनी मग हरकती दिल्या, पण सुनावणी एकच नाही झाली. विधानसभा मग तोंडावर आली, मुख्यमंत्र्यांची सभा कोल्हापूरला झाली. भयभीत रावांनी सूचनाही केली. जय देव जय देव जय शक्तीपीठ, शक्तीपीठा मागून शक्तीपीठाचा घाट. जय देव जय देव. विधानसभेची माग निवडणूक आली, बाधितांना आश्वासनही मिळाली. शक्तीपीठ थांबून म्हणून सरकारची बंब झाली. तिजोरी बंद करून अधिसूचना ही झाली. मतदारांनी त्यावर भिस्तेच ठेवली. जय देव जय देव जय शक्तीपीठ, शक्तीपीठा मागून शक्तीपीठाचा घाट. जय देव जय देव. विरोधक ताकद लावू लागले, पाशवी मताने भाजप पुढे आले. पहिल्याच बैठकीत निर्णय झाले, शक्तीपीठाचे मार्ग पुन्हा उघडले. अडाणी बाई बळीचे वाटोळे झाले. जय देव जय देव जय शक्तीपीठ, शक्तीपीठा मागून शक्तीपीठाचा घाट. जय देव जय देव. संघर्ष समिती जागी हो झाली, कोल्हापूर वगळून धावपळ केली. पोलिसी बळावर सक्ती केली, काही ठिकाणी जबरदस्ती केली. शेतकऱ्यांची यांनी गोचीच केली, तिथून त्यांना हाकलून लावले. जय देव जय देव
जय शक्तीपीठा, शक्तीपीठा मागून शक्तीपीठाचा घाट. जय देव जय देव
जय देव जय देव जय शक्तीपीठ, भक्तीपीठ मागून शक्तीपीठाचा घाट.
जय देव जय देव. शक्तीपीठ महामार्ग रद्द रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे रद्द करा, रद्द करा. अरे विसर्जन, विसर्जन, अरे विसर्जन, विसर्जन. अरे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. रद्द करा, रद्द करा. विसर्जन, विसर्जन. शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली गेली दीड वर्ष शेतकरी टाहू फोडून शासनाला सांगतोय की आम्हाला शक्तीपीठ महामार्गासाठी जमिनी द्यायच्या नाही त्या. आमच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये गेली दीड वर्ष झालं अश्रू आहेत. गेली दीड वर्ष झालं शेतकरी हा चिंतेत आहे. आपली जमीन जाण्यानं जे दुःख होत आहे ते शासन दरबारात गेली दीड वर्ष हा शेतकरी मांडतोय, सहकुटुंब लढतोय आणि सांगतोय की हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करा. या शक्तीपीठ महामार्गाची आम्ही कुणीही मागणी केलेली नाही. आमच्या बागायती जमिनी उद्ध्वस्त करून हा.